जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
प्रजासत्ताक दिन म्हटलं की गावातील सर्व नेते मंडळी मिळून मिसळून सर्व गावातून फिरत असतात. मनपाडळे येथील ग्रामपंचायतीचं ध्वजारोहण सरपंच रायबा राजे हंबीरराव शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. विद्यामंदिर मनपाडळे शाळा नंबर एकचे ध्वजारोहण संतोष नामदेव सूर्यवंशी यांच्या हस्ते झालं. विद्यामंदिर मनपाडळे शाळा नंबर दोनचे ध्वजारोहण शाळेच्या मुख्याध्यापिका पारेश्वर मॅडम यांच्या हस्ते झालं. मनपाडळे हायस्कूल मनपाडळे व शाळेचं ध्वजारोहण शाळेचे संस्थापक मुख्याध्यापक अरुण सिंहानंदराव पाटील सर यांच्या हस्ते झालं. मनपाडळे विकास सेवा सोसायटीचं ध्वजारोहण या संस्थेचे चेअरमन विजयकुमार जयवंतराव पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी युवा उद्योजक जयदीप सूर्यवंशी, वसंत जाधव पाटील, महिपती दबडे, विलास पाटील, संजय पाटील, पांडुरंग जगताप, धोंडीराम सूर्यवंशी, माजी सरपंच राजेंद्र पाटील, संभाजी शिंदे, शिवाजी बोरकर आणि गावातील कार्यकर्ते उपस्थित होते. विद्यामंदिर मनपाडळे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक आणि विद्यार्थी गावातील सर्व दूध संस्थांच्या ध्वजारोहणासाठी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी रघुनाथ कापसे, मनपाडळे, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.